बौद्धजन पंचायत समितीच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रणित सत्त्याण्णववा मनुस्मृती दहन दिन तथा मानव मुक्ती दिनानिमित्त महाड क्रांतिस्तंभ येथे पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सभापती आनंदराज आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी अकरा वाजता जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते.
अत्यंत दुर्दैव दुर्दैवी आहे, अत्य अत्यंत दुर्दैवी आहे तो प्रकार की बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हल्ली फॅशन म्हणून घेतलं जातं. नाही, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव पॅशन म्हणून घेतलं जातं. पॅशन म्हणजे अति प्रेमानं घेतलं जातं, हे मी त्यांना सांगू इच्छितो. आणि त्यांना देव देव करून स्वर्ग, तुम्ही अनेक लोकांना स्वर्गात पाठवलं तो वेगळा इतिहास आहे, पर स्वर्गात पाठवलं, परंतु आज बाबासाहेबांनी आज मनुस्मृती दहन करून या देशामधल्या तमाम लोकांना या देशामध्ये स्वर्ग निर्माण करण्याची ताकद दिलेली आहे. आणि त्यामुळं बाबा या देशामध्ये आम्ही स्वर्ग निर्माण करू पाहतोय, तुम्ही या देशाला नरक करू पाहताय असा आमचा जाहीर आरोप आहे. आणि त्यामुळं देवाचं नाव घेऊन कोणी स्वर्गात गेला की नाही तो माहीत नाही, कारण स्वर्ग आहे की नाही काय अजून एवढं विज्ञान पुढं गेलं पण स्वर्ग सापडला नाही. त्यामुळं लोकांना मूर्ख बनवण्याचा प्रयत्न आज हजारो वर्षापासून चालू आहे, तो तुमचा असाच चालू राहू द्या. पण लो लोक जसं बाबासाहेबांच्या विचारावरती पुढे जातील ते स्वतःच्या आयुष्यामध्ये या या आयुष्यामध्ये स्वर्ग निर्माण केल्याशिवाय राहणार नाही, तसं आमचं म्हणणं आहे. हे प्रकरण एवढं पेटलं होतं परभणीमध्ये की आमच्या रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष विजयदादा वाकोडे एक परभणीचं नेतृत्व होतं की कुठची परभणीमध्ये काही गडबड झाली की लोक त्यांच्याकडे धावून जायचे. त्या माणसावरती जवळजवळ एक्कावन्न केसेस होत्या त्यांनी घेतलेल्या समाजासाठी, परंतु त्याला जो पासष्ट वर्षाच्या वरचा वयाचा होता त्याला या संपूर्ण दंगल प्रकरणात नंबर एकचा आरोपी म्हणून आंबेडकरी चळवळीमध्ये जे जे प्रामुख्यानं काम करतात आणि आंबेडकर चळवळीचा आवाज उठवतात त्यांचा आवाज दाबून टाकण्याचा प्रयत्न केला. आणि शेवटी त्याचं टेन्शन येऊन आपल्याला माहीत असेल की त्या दिवशी त्या आपल्या सोमनाथ सूर्यवंशीची अंत्येष्टी झाल्याबरोबर लगेच त्यांना हार्ट अटॅक आला आणि त्याच्यामध्ये त्यांचं देहावसान झालं. ते काल कथित विजय वाकोडे यांनासुद्धा मी आपल्या चॅनलच्या वतीनं श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि आज एकच नाही तर दोन दोन माणसं या संपूर्ण प्रकरणात शहीद झाली. आणि त्याचबरोबर जवळजवळ आमच्या पाचशे ते हजार तरुण जी मुलं आहेत ज्यांचं फ्युचर खराब करण्याचं काम हे सरकार करत आहे, त्यांच्यावरती एफ आय आर करून त्यांच्यावरती गुन्हे नोंदवून त्यांना खऱ्या अर्थानं नेस्तनाबूत करण्याचं आंबेडकर चळवळीला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष काम चालू आहे असा माझा आरोप आहे. हा विचार आणि बाबासाहेबांवरती म्हणजे महासूर्यावरती थुंकण्याचा प्रयत्न करू का? आपण पाहिलं असेल ती तुमची थुंकी तुमच्या तोंडावरच पडली आहे. आज या देशामध्ये ज्या पद्धतीने आपल्याला उत्तर मिळालं त्या पद्धतीने कळत आहे. त्यामुळं अशा पद्धतीने परत कोणी काय बाबासाहेबांच्यावरती भाष्य करू नका एवढंच मी इथे सांगतो. कारण तुमचे मनसुबे वेगळे आहेत, तुमचा तुमची विचार करण्याची पद्धत वेगळी आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं नाव बदनाम करण्याचा जो प्र प्रयत्न आहे, पण बाबासाहेब आंबेडकर एवढा मोठा झालेला आहे या देशामधला एकच सध्याच्या विसाव्या आणि एकविसाव्या शतकामधला हा महापुरुष एवढा मोठा झाला आहे की त्याला फक्त भारतच नाही तर तो भारताच्या सीमा ओलांडून कधीच पूर्ण जगभर त्याचं नाव आहे. जगामध्ये त्याच्या एवढे पुतळे कुठे नाही. न्यूयॉर्कला जा पुतळा आहे बाबासाहेब, कोलंबियाला जा पुतळा आहे, जपानला जा पुतळा आहे. तुम्हाला कोणाचे साधे साधे फोटोसुद्धा कुठं दिसत नाहीत. त्यामुळं तुम्ही लोक बाबासाहेबांच्याबद्दल बोलण्याचं धाडस करू नका एवढंच तुमच्या चॅनलच्या वतीनं मी या मनुवाद्यांना विनंती करतो. आणि त्यांची प्रतिमा, त्यांची विद्वत्ता ही आता जगानं मान्य केली आहे. फक्त माझं या इथं असणाऱ्या आंबेडकरवाद्यांना सांगणं आहे की तुमचा बाप एवढा मोठा होता, तुम्ही सारी नालायक पोरं म्हणून पैदा होऊ नका, त्याची थोडं तरी लाज बाळगा एवढं सांगतो. नमो बुद्धाय.